व्यथा जगाच्या पोशिंद्याची. कविवर्य एकनाथ औटी वडझिरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांची काळजाला पाझर फोडणारी कविता ऐका साहित्य पंढरी यूट्यूब चॅनेलवर.
राबत्यांच्या तोंडात पाने पुसून शेतकऱ्यांशी यांचे नेहमीच वाकडे. कांद्यांचा भाव झाला कवडीमोल, साठवण अरणी अवघ्या सडल्या. कांद्यांचा भाव झाला कवडीमोल, साठवण अरणी अवघ्या सडल्या. खता औषधांचे भाव पाहता किमती नकळत गगनास भिडल्या. निसर्गाच्या लहरीपणास कंटाळून उडतोय शेतकऱ्यांचा बोजवारा. निसर्गाच्या लहरीपणास कंटाळून उडतोय शेतकऱ्यांचा बोजवारा. सोसवेना डोईवरील कर्जाचा भार, तरीही कोरा होईना सातबारा. मानगुटीवर उभे वसुली अधिकारी, कर्जाच्या तगाद्याने मन विटले. मानगुटीवर उभे वसुली अधिकारी, कर्जाच्या तगाद्याने मन विटले. सारा शेतीमाल विकून सुद्धा काढलेले कर्जही नाही फिटले. अब्जाधीश उद्योगपती यांचीच कर्ज कशी होतात माफ? लोकधार्जिणे देशाचे लहरी सरकार करते देशाची तिजोरी साफ. बळीराजांची वास्तव शोकांतिका, बळीराजांची वास्तव शोकांतिका सरकार का घेईना जाणून. अठरा विश्व दारिद्र्य भोगत त्याने स्वतः घ्यावे का धन्य मानून. देशाचा अन्नदाता देशबांधवांनीच अजूनही किती वेठीस धरावा. देशाचा अन्नदाता देशबांधवांनीच अजूनही किती वेठीस धरावा. शेतीमालास योग्य भाव देऊन त्याचा वनवास कायमचा सरावा. बळीराजा हाच लाखोंचा पोशिंदा, शेतकरी तरला तरच देश तरेल. बळीराजा हाच लाखोंचा पोशिंदा, शेतकरी तरला तरच देश तरेल. त्याची किंमत तेव्हाच कळेल जेव्हा देश अन्ना वाचून उपाशी मरेल. नमस्कार.